एकाहत्तर हजार, एकाहत्तर हजार.
दिले का शेठ?
फक्त पासष्ट हजार दिलेले आहे.
फक्त पासष्ट हजाराला दिले गेलेत.
पासष्ट हजार हे दिलेले दोघं.
हे दिलेत का?
जाऊ दे, आपल्या नावावर आले ना वापस नाही.
बरोबर.
घ्या पुढे, घ्या वासरं.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो जोडीचा.
काही भारी कोणी सांगा तुम्हाला.
आणि इकडं.
मित्रांनो व्यवहार झालेला आहे. जोड्या चांगल्या होत्या. चार चार दाताची गोर आहेत मित्रांनो, पाहू शकता का नाही?
घ्या पुढे,
एकच नंबर वासर आहेत, चार चार दात.
घ्या पुढे घ्या. त्यांचं नाव सांगा. हालतात त्यांच्या हातात ते नाव तिकडून घ्या. जरा हो, पहिलं जरा
घ्या पैसे घ्या शेठ.
या इकडे, तुमचं नाव सांगा पहिले.
या नाव सांगा,
नाव सांगा.
असं उभं राहो मन मोकळं नका घेऊ वाटलं.
सांगा नाव सांगा.
नाव सांगा.
हो, उभे राहा.
अरे तुम्ही नाव सांगा ना तुमचं जवळ.
नाव सांगा भाऊ.
दोन मिनिटं इकडे या ना.
हा विकी दादा घ्या व्हिडिओ
बघा, तुम्हाला
बोला नाव सांगा.
घ्या यांचा.
तुम्हाला पटलं तर घ्या, ना तर वापस जा. तुम्ही नाव सांगा फक्त. नाव धरा ना बैलाची.
भाऊ नाव
असं सांगा.
नाव काय आपल्याला?
नाव सांगा.
नाव काय आपलं?
घाबरू नका.
प्रकाश आत्माराम.
पुढे करे वाजरे तिकडे काय
प्रकाश आत्माराम सडककार,
कुठल्या मग राहणार?
मागं पाहतो.
शेगावचे.
शेगावचे.
स ड का स ग?
सड
हा सड सडक
सडकदार.
मी काय होतो,
का?
सड का बरोबर.
हो हे
वासर दिसायला पाहिजे असे घ्या.
तर शेठ कसा आला व्यवहार?
गजानन महाराजचं शेगाव आहे आणि
मी नव्वद पंच्याऐंशी सांगत होतो, ते पन्नास पंचावन्न ला मागत होतो.
बरोबर बरोबर,
छोटू शेठचं म्हणणं पडलं, शेठ आपल्या नावावर आले वापस
बरोबर
वापस नाही.
पाठवू नका.
बरोबर.
फक्त द्यायचं होतं त्यांना मनापासून.
फक्त पासष्ट हजारला दिले रे दादा.
फक्त पाच आठ हजार व्यवहार
काहीच माग नाही, काहीच
हा, ते
झालेला आहे, काहीच माग
माग नाही.
नव्वदला बी नाही नंतर.
आणि शब्दाला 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 किंमत दिलेली आहे
बरोबर नाही. गोरे पण एक नंबर आहेत ना, एकच नंबर आहेत.
एकच नंबर क्वालिटीचे
बरोबर
शेटने आमच्या आणि
वासरे.
आणि गरीब आहे वासर,
त्यांनाही काही अडचण नाही द्यायला.
बरोबर.
वासर इतके गरीब आहे ना, बाई माणसाच्या हातात द्या इतके गरीब आहे.
एकदम गरीब आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. बरोबर.
हा
चला ठीक आहे शेठ, मान्य आहे त्यांना, व्यवहार झालेला आहे.
चला मान्य, चला बांधा
चला द्या पैसे काढा
थांबा थांबा, दोन मिनिटं राहू द्या, उभे राहू द्या इथंच. पकड बस.
द्या. अरे तुम्ही पैसे द्या, तुम्ही द्या पाच हजार द्या काढा. तुम्हाला जर कोणी माग सांगितलं ना मग मला सांगा.
नव्वदला बी नाही इथून गेल्यानंतर सरक मला सरक.
सारखं भाऊ.
पूर्ण वासरावर फोकस मारा जरा.
हे पहा मित्रांनो, वासरं पण एकदम क्वालिटी आहे.
आणि यांचा बी असा सारखा फोटो आला पाहिजे, यांचा बी एकच नंबर फोटो आला पाहिजे.
चार चार बाज,
अनवर शेठ, झाला का व्यवहार?
डिगुला घ्या आमच्या डिगुला.
झाला झाला
हो झाला झाला.
किती झाला व्यवहार?
पासष्ट हजारला झाला. आता
पासष्ट हजार.
हे मनापासून
सांगा ना हो, तुम्ही काही बोलता का नाही काही?
नाव सांगा भाऊ. भाऊ, नाव सांगा.
नाही, नव्वद नाही बोलत आहे तुम्हाला, नव्वद बोलत नाही. थोडा ब्रेक घ्या त्यांना,
एक नंबर जोड आहे मित्रांनो,
मला घे.
एकदम हिशोबाने देऊन टाकू.
हिशोबान देऊन टाकू.
गिरेक फक्त घेणारा पाहिजे. चार चार दात वासर, एक शिंगडी, एक जात, एक शिक्का, एक क्वालिटी, एकच नंबर
एक नंबर आहेत मित्रांनो.
एकच नंबर.
क्वालिटी आहे. घे पुढे घे.
बरोबर हा ना, एक नंबर आहे मित्रांनो, गोरे पाहू शकता.
बघा वासरांचा रुबाब. आणि मी मागितले, मला राग नाही. पुढे या.
बरोबर आहे शेठ, आता काय बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं एक लाख दहा हजार.
बोलूच नका आता. तुम्हाला दोनच शब्दात सांगितलं मी, मला जास्त बोलता येत नाही आम्हाला.
बरं किती रुपयाला घेता?
आम्ही काही व्यवहाराची हे नाही.
नाही बरं किती रुपयाला घेता?
डायरेक्ट सांगितलं तुम्हाला एक्क्याण्णव. हा.
मी डायरेक्ट सांगून टाकलं.
बरं एक लाख आठ हजार.
नाही, बरोबर सांगितलं तुम्हाला. थाप द्या, जाऊ द्या, मार.
ए असं नका बोला. मग मागित अठ्ठ्याण्णव हजारला मागितलेले ते अठ्ठ्याण्णव हजारला मागणी झालेली आहे.
साडेसात हजार रुपये गाडी भाडा आहे.
तुम्ही व्यवस्थित बोला.
फक्त शेंडी पुढं मागे.
हा व्यवस्थित बोला, देणार आहे तुम्हाला, वापस नाही.
चला पंच्याण्णव हजार करा, चला जाऊ द्या, बस बोलणार नाही आता.
बापरे अठ्ठ्याण्णव आले राहिले पंच्याण्णव.
नाही तर नोट परत द्या, डायरेक्ट सांगून टाकतो.
ते म्हणता पंच्याण्णव ला द्या, नाही तो नोट वापस द्या.
वापस द्या.
मागू द्या, कमी मागणारच घेतो.
नाही, असं बोलूच नका, बरं काहीच बोलू नका आता, बोलूच नका आता, बोलूच नका.
बरं एक लाख पाच हजार ही जोडी मागताय.
मारा ताप मारा आता, जाऊ नका आता, व्हिडिओ बी जाऊ नका, चला.
दोन मिनिटं, ही जोडी मागताय ते बघा. मागून मागून व्हिडिओ मारा जोडी.
पुढे जुडू माहित ना ते.
ही जोडी मागताय,
मा
या पुढे घ्या, जोडी घ्या, पुढे घ्या. मोकाय माल्या, मोकाय माल्या.
कमी मागणारच घेतो.
पैलवान डाव दाखवा,
हा चालेल,
डाव दाखवा, डाव.
बोला बरं दादा, पलटून घ्या. या इकडे या.
पुढे हो पंच्याण्णव वाले.
बरं घ्यायचे एक लाख पाच हजार. नाही अठ्ठ्याण्णव ला मागणी झाली ना. शेंडी कोणाला लागेल तुम्हाला? जे ते मोकळं सांगतो मी, ते किती बोललो थोडे.
बरोबर. थाप मारून
हा तुम्हाला दीड लाख नाही म्हणतो दादा, दीड लाख नाही सांगितले मी तुम्हाला, दीड लाख नाही बोललो मी, मला द्यायचे मनापासून.
थाप मारून द्या.
बरं बोला ना तुम्ही, बोला फक्त, देणार म्हणजे देणार.
चढवर जायचं तिथपर्यंत निघूनच जातात आम्हाला.
बरं एक पाचला जाऊ द्या, एक अकरा.
अहो शेठ, सात हजारची गाडी करून आणली आम्ही.
बरं बोला किती रुपयाला घेता शेवट?
दोन गाड्या करून आणल्या आम्ही.
असं आहे का? बरं बोला शेवट. काय रे
शेवट नाही शेठ, मी बोललो ना एकच बार, आता किती बार बोलायला लावता तुम्ही?
काय झालं? हा फोन आहे तुझ्याकडं? दाखव इकडं.
तरी लाखाच्या पुढे जातात आम्हाला.
बरं बोला बरं.
काय नाही, थाप मारा आता, आता बोलायचं आपल्याला काय नाही, बरोबर बोललो आमच्या पद्धतीने.
नाही दादा व्यवस्थित बोला.
जाऊ द्या, काय बळजबरी नाही. आम्हाला पटलं तर आम्ही घेणार, तुम्हाला पटलं तुम्ही देणार.
बरं एक लाख चार हजारला.
काहीच नका सांगूच नका, एक लाख आणि काहीच सांगू नका.
काय काहीच बोला.
फायनल सांगितले आम्ही, तरी ते दिले एक्याण्णव सांगितले, परत दिले
त्याचे खालीच करा आम्हाला. दोन गाड्या आणल्या मोठ्या आम्ही.
वर वरती बोलता किती तरी?
तुम्हाला. काहीच नाही, कितीच बोलत नाही ते, आम्हाला बोलता येत नाही.
दोन गाड्या करून आणल्या
बरं बोला, चला जाऊ द्या विषय सोडा.
हा नाही तर साहेबला बोलता येत नाही साहेब.
बोला साहेब तुम्ही एक शब्द बोला, एक शब्द बोला, जाऊ द्या. वरती काही पण बोला.
बोला.
या
हो रामदा इकडे.
एक लाख एक हजार का?
चलो ठोका. नाही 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 नाही.
शहाण्णव ना, शहाण्णव.
हा?
बर दादा शहाण्णव केलेले आहे त्यांनी.
जाऊ दे, त्यांचा मान्य ठेवतो, त्याचा शब्द मान.
बरं जाऊ द्या, बाकीचा विषय सर्व खोटा आहे. एक लाख एक हजार,
शहाण्णव सांगितलं.
एक लाख एक हजार
जाऊ दे आता, ती दिला.
द्या मारून.
नाही.
शहाण्णव बरोबर आहे, द्या मारून तेवढं खाली.
बरं ठीक आहे, शहाण्णवच्या वर बोलत नाही. बरं अठ्ठ्याण्णव हजार द्या, गोरे दिले तुम्हाला.
नाही नाही.
हा बरं ठीक आहे, शहाण्णव तर शहाण्णव दिले,
शहाण्णव नाही हो बा.
मारा.
चला ठीक आहे.
एक लाख दहा हजार, एक लाख दहा हजार. दादा फक्त शहाण्णव हजाराला दिलेले.
कसा केला व्यवहार? फक्त शहाण्णवला ताप आहे.
एक लाख दहाची थाप आहे.
फक्त शहाण्णव हजाराला व्यवहार झालेला आहे.
हा
या या दादा, या इकडे या.
जरा दादा
उभं राहा.
झाला झाला बैल सरळ जरा पुढे घ्या तर दादा बैल तुम्ही टेन्शन नका घेऊ, पुढे घ्या, घ्या पुढे घ्या बैल, घ्या पुढे बैल, तिकडे घ्या पुढे, सरळ सरळ घ्या.
जोड्या बी चांगल्या मित्रांनो, पाहू शकता आपण. घ्या पुढे घ्या.
बस बस फिरवा इकडे.
थांबा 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 दादा, पुढून या तिकडून, तुम्ही पुढून पुढून या.
बस बस राहू दे असेच बैल.
बस राहू द्या.
झाला का व्यवहार?
झाला झाला झाला.
कसा केला शेड व्यवहार आपण?
त्यांचे त्यांना आहे ना एक लाख एक हजारची ताप आहे,
हा बरोबर.
एक लाख एक हजार थाप.
फक्त आपण शहाण्णव हजारा दिलेले.
फक्त शहाण्णव हजारला व्यवहार झालेला आहे.
हा नाव सांगा दादा तुमचं,
नाव सांगा.
दिगंबर बागुल, बेंदीपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
दिगंबर बागुल,
जोरात सांगा जरा.
दिगंबर बागुल, गाव बेंदीपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
बरोबर.
जिल्हा नाशिक.
हा नाशिक जिल्ह्याहून आले, एक सारखे दोघं बैले, त्यांना दोनच शब्दात आपण दिलेले.
नाशिक जिल्ह्याहून आले ते. बरोबर. दिलेले आहेत आपण.
सांगायला एकदा एक पाच सव्वा लाख सांगायचे.
बरोबर बरोबर.
तुमच्या नावाने आलो आम्ही, म्हणून आलो.
आपल्या नाव आपल्या नावावर आले वापस नाही, फक्त त्यांना शहाण्णव हजारला दिलेले.
म्हणून दिले आपण ते. बरोबर. व्यवहार केलेला आहे.
दादा मान्य आहे ना?
हो, चला दिले.
ठीक आहे, दिला घरी सुखी राहा.
सुखी राहा.
सुखी राहा बस.
सुखी राहा.
आम्हाला ते काही शेतीला.
हा द्या.
मला इंस्टाग्रामला शो करा.
ए, बांधा बांधा थोडं बांधा.
हा तुम्ही.
जास्तीत माहोल पाहता तो माहोल खराब आहे. ते वेळ होती काय कसं काय बोलून गेलो, मला मला लक्षात.